आताची ब्रेकिंग बातमी. खजरी शेतशिवारात आढळला अनोळखी महिलेचा मृतदेह, परिसरात खळबळ. सडक अर्जुनी तालुक्यातील डुग्गीपार पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या ग्राम खजरी येथील शेतशिवारात आज दिनांक 3 ऑगस्ट रोज रविवारला सकाळी 6 वाजेच्या सुमारास अंदाजे 25 ते 26 वयवर्ष असलेल्या अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आला. सकाळी शेताकडे जाणाऱ्या नागरिकांना हे मृतदेह दिसून आले. त्यावेळी ही वार्ता संपूर्ण गावात पसरली. नंतर याची माहिती डुग्गीपार पोलिसांना देण्यात आली. सदर महिलेच्या गळ्यालगत रक्ताचे डाग असून गळा आवळून खून करण्यात आला असावा अशी शंका परिसरात व्यक्त केली जात आहे. सदर मृतक महिलेने लाल रंगाचे अंतर्वस्त्र व निळ्या रंगाचा लोअर पॅन्ट घातलेला असून सदर महिलेला कोणी ओळखत असल्यास डुग्गीपार पोलीस स्टेशनला कळवावे असे आवाहन डुग्गीपार पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी डुग्गीपार पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या घटनेचा पुढील तपास सुरू आहे. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी, गोंदिया.